तर काय सांगाल शेतकऱ्याची परिस्थिती काय आता?
शेतकऱ्याची परिस्थिती, शेतकरी जनावर बाजारात आणले तर कोण घ्यायला तयार नाही.
बर
शेतकरी काय करणार आहे?
हा कुठं
शेतकरी आज मरायला उरलाय. औषध फवारायचं शेताचा साहेबीन फवारायचं जनावर एकाची तर बाजारात दोन रुपयाला घेण्या गेले
हा पाय तुम्ही दिला सगळे
बर
आणि पुन्हा जनावर आणले की लगेच बजरंग दलाचे लोक लगेच जनावर वाटणी पकडायला की लगेच नेऊन मध्ये घालायले.
थांब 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 हा
हा हा
पोलीस पोलीसवाल्याची आणि त्यांची साखळी आहे दोघांची मिळून. जनावर म्हणतात आम्ही गोरक्षण मध्ये न्यायला आणि गोरक्षण मध्ये न्यायला म्हणते तर इकडे जिंकते जनावर.
साखळी काय लायसन असून जनावर सुटणार गेले तो लायसन असून हा
ही शेतकऱ्याची परेशानी आहे. दहा हजार त्या वीस हजारच्या शेतकऱ्यांनी त्यांना वीस हजार द्यायचे जनावर इथे इकडे गेले.
अहो दिले वीस वीस हजार ह्यांना चारून पुन्हा पण कोर्टात घालून कोर्टाला वकिलाला सुद्धा देऊन जनावर सुटले नाही तर
शेतकरी आत्महत्या करायला तयार आहे ह्याचा काहीतरी निर्णय करावा.
हा हा हा
डबल डबल पैसे देऊन सुद्धा जनावर सुटणार गेल्यात कोर्टाला सुद्धा
हा
चार म्हशी अडकल्यात.
पैसे देऊन सुद्धा चार म्हशी अडकलेत माझ्या. लायसन सुद्धा आहे माझ्या जनावरच्या व्यापार खरेदीचं सगळं दिले.
दाखला म्हशीचा बिल्ले नंबर समजा आहे.
बरं काय म्हणतात मग पोलिसाकडे गेल्यावर काय म्हणतात पोलीस? काय म्हणतात?
ते म्हणते तुम्ही कंपनीच्या म्हशी आहेत म्हणते ती दुधाच्या
पोलीस मध्ये जावा मिळालेले आहेत
कुण्या कंपनीच्या म्हशी
म्हशी नाही नाही कंपनीला द्यायला कंपनीला द्यायला म्हणतात म्हशी
अं, कंपनीला कंपनीला चालत म्हणते आता.
हा हा
हा आणि ती गोरक्षकवाले नेऊन सांभाळेल का?
दुधाच्या म्हशी असून.
वैरण नाही, पाणी नाही, काही नाही. लाखाचा बैल तिसला सुद्धा ऐकत नाही, वापस सोडवून आणल्या त्यांच्यापासून.
हे कशामुळे होतं?
कशामुळे म्हणजे तिथं खायला नाही प्यायला नाही त्यांच्यापाशी बी.
खाय खराब झालेलं चांगले जनावर
हा हा हा
हा त्यांनी काय खायला सांभाळेल का?
गेलेले खराब झाले की जनावरची बोमती व्हायली
काय आहे गोरक्षकवाले?
म्हणजे शेतकऱ्यांनी पालन पोषण केले जनावरांनी कुपोषित करतात
ते- हा, तिथं काय आहे?
धरले
तिथं काय आहे खायला? पाणी पाजलं पाजलं नाही नाही पाजलं. त्यांच्या अंगावर गोचड केस
ही दोघ जण मिळून ह्या दोघा साखळी आहे त्यांची. ही परेशान इतकी परेशान करायची हादीच्या बाहेर परेशान करू ती
काय चालू आहे बजरंग दल आणि गोरक्षकाला बंदी करण्यात यावी म्हणणे व्यापारी काय म्हणणार तुम्ही त्याच्यावर
आम्हाला त्यांनी कोणी अडवायचे संबंध येऊ नये आम्हाला आम्हाला त्यांचा काही संबंध नाही.
आम्हाला अडवायचा संबंध येऊन
कोणत्याच गाड्या कोणत्याच अडू नये, मुसलमानाच्या अडू नये, आमच्या अडू नये, ते अडू नये. गाई फक्त दिसल्या तर काही अडवावं
गाय दिसली तर तुम्ही गाय अडकाना.
हा तुम्ही गाय कारवडला अडवा ते आमचं म्हणणं नाही खाली जनावर बी तुम्ही.
बाकीचे जनावर अडवून त्यांनी आमची आमचं म्हणणं.
तर काय सांगाल आता मागचे वीस बावीस दिवस झाला कुरेशी समाजाचा बंद आहे, कुठल्याही प्रकारे जनावरांची खरेदी विक्री होत नाही आणि शेतकऱ्यांवर तर याचा प्रभाव पडतोय, तर ओव्हरऑल काय सांगाल?
आता ह्याच्यामध्ये असं झालंय, गोवंश हत्याबंदी कायद्यानंच बंदी हे तर मान्य आहे तुम्हाला.
बरोबर हो
बरं, आता बाकीचं त्यांना बंदी नाही ना, बाकीचे म्हशी किंवा हलगट ह्याच्यावर कोण म्हणलं बंदी आहे?
हलगट हा
भाकड बैल ह्याच्यावर कोण म्हणलं तुम्हाला बंदी आहे?
हा मग हे प्रश्न तुम्ही गोवंशवाल्याला आणि त्या बजरंग दलाला विचारा ना.
हो ना कोण म्हणते?
हे करा ना प्रश्न
ब- ब- नाही नाही बजरंग दलाच्या लोकांनी तुमचे म्हशी धरल्यात का?
त्यांनी बोल दिल्या गेल्या जवळ बोल दिल्या गेल्या त्या बोल दिल्या गेल्या त्या म्हणजे इकून कसे हाता येते पैसे खायचे.
थांबा अ, मान्य आहे मला.
जनावर आडवा म्हणतात पैसे खाऊन सोडून देतात.
मी काय बोललो मला एक सांगा तुमचे म्हशीवाचे धरलेत का?
बर
कुणाच्या धरल्या का म्हशी?
धरले तर बरेच जर धरले व्यापाऱ्याचे
म्हशीवाचे धरले तर म्हशीवाचे धरले तर दाखले ठेवून पोलीस स्टेशनला केस करा ना तुम्ही.
कसे करायचे?
फक्त गोवंश म्हणजे फक्त गायीसाठी बंदी आहे गाय किंवा लहान बाई गोरा असलं, पेता असलं, लहान कामाला चालणार असलं, ह्याला बंदी आहे.
गाईला बंदी आहे.
तुम्हाला म्हशीवाला पार्ट्या म्हशीवाला हो
बरं नळेगावमध्ये मी स्वतः त्याची बातमी केली आहे, नळेगावमध्ये म्हशी पकडलेल्या होत्या, तर या संदर्भात पोलिसांनी कसल्या प्रकारची कारवाई केली नाही त्याच्यावर का तुमचं मत आहे?
नाही नाही म्हस पोलिसांनी कस नाही ना नाही नाही ना नाही ना नाही ना नाही ना.
गोवंशामध्ये म्हशी कुठूनच येत नाहीत आणि म्हशी सर्रास पकडल्या जातात. हा, मग त्याचं काय
मग पोलिसांना सुद्धा ते अधिकार नाही ना, कुठं काय देतच नाही ना तसं असं कोण म्हणलं
पण आता हे होताना दिसतंय, हा बंद कशामुळे आहे?
नाही नाही, बंद मी काय म्हणू
लोकांची मागणी आहे गोवंशच्या नावाखाली गोरक्षक आणि बजरंग दलवाले त्या ठिकाणी लोकांना पिळवणूक करतायत शेतकऱ्यांची खास करून अडवणूक करत आहेत.
हा. हा हा हा. नाही, आम्ही त्यांना बोलवून आम्ही त्यांना बोलवून घेऊ, त्यांची मिटिंग घेऊ, आम्ही त्यांना समजावून सांगू ना की बाबा गोवंश हत्या.
त्यासाठी कायद्यानंच बंदी आहे. पण म्हशी किंवा भाकड हलगट ही जी लहान लहान उदरनिर्वाह करणारी माणसं आहेत त्यांना अडवू नका ना तुम्ही.
बरं, मग आता जो हा बंद सुरू आहे वीस अ, दिवस झालं, कशामुळे बंद सुरू आहे?
नाही, तुम्ही तसं त्यांना कन्फर्म करा ना मीडियावाल्यांनी, बाबा तुमची बैठक घ्यायची म्हणलं म्हणा कुरेशी समाजाची असतील किंवा आम्ही येऊ, आम्ही सांगू त्यांना की बाबा ही हलगट असतील किंवा म्हशी असतील भाकड, ह्याच्यावर काही लोकांचा उदरनिर्वाह भागणार आहे किंवा खाली जनावर ज- झालेला जनावर शेतकरी सांभाळू शकत नाही, त्या जनावराचं पालन पोषण कोण करणार आहे, त्याच्यावर अनेक जणांचा उदरनिर्वाह भागतोय, त्याच्यामुळे तुम्ही बाकीच्याला अडवू नका ना.
तर अ, एक पूर्ण साखळी अ, याच्यामध्ये आहे ज्याच्यावर की शेतकरी असतील, व्यापारी असतील किंवा गाडी चालक, गाडी मालक हे सगळे त्या व्यवसायावर अवलंबून आहेत. कुरेशी समाजाच्या बंदचा प्रभाव कोणत्या कोणत्या या साखळीमधल्या घटकावर पडलेला आहे हे जाणून घेण्यासाठी आपण अ, यांच्याकडे आलो. ती व्यवसायाने चालक आहेत छोटा हाती दिसतो यांच्याकडे. तर सर काय सांगाल अ, ज्यावेळेस अ, गोरक्षकचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गाडी पकडतात अ, जनावरांची मालवाहतूक करताय म्हणून तुम्हाला त्यावेळेस काय काय अडचणींना सामोरं जावं लागतं?
अडचणी म्हणजे ज्या जनावराचा दाखला आहे का, गिरायक कोण घेतलं काय नाही, कापाय चालले आहे का, किंवा हे मालक कोण आहे, ह्याचे दाखले आहेत का, सोबत मालक आहे का, हे अशी विचारपूस करतो.
बरं, मग तुम्हाला वाटतंय का की कायद्यानं त्यांना विचारपूस करण्याचा अधिकार आहे?
कायद्यानं अधिकार तर अं, नाही, पण उ- परेशानी चालू आहे सध्या आमची बी तर भरपूर. आता काल बोरीला गेलो होतो, तिथं बी अडवले होते.
बरं, आणि पोलिसांकडे तक्रार करून घ्यायला गेलं पोलीस का म्हणतात?
तक्रार तिकडे कोणी जातच नाही ना.
जात
आमचं कसं आहे, आम्ही ब- जे आहे ते दाखवतो, दाखले दाखवतो. माणूस जे आहे, एकतर आम्ही कापायचे जनावर तर भरतच नाही पण त्याच्याबद्दल बी जी माल मालक आहेत त्यांची गाठ घालून दाखले दाखवून ते जातो.
हा हा हा, आणि मग काही अडवणूक, पैशाची मागणी अशा गोष्टी होतात का?
नाही, पैशाची मागणी आतापर्यंत झाली नाही.
हा, फक्त अडवणूक दाखवा म्हणून.
अडवणूक दाखले दाखवा, जनावर कुणाचे आहेत सांगा.
बरं, आता हा जो बंद सुरू आहे तर त्या बंदच्या मागण्या अशा आहेत की हा त्रास कमी व्हावा, तर काय वाटतं ह्या मागण्याबद्दल
हा. धंद्यावर परिणाम आहे आमच्या पुन्हा ही जी आहे ती खुलं हो असं वाटतं.
हा पोलिसांकडून लातूर शहरातील जनावरांच्या अं, या ठिकाणी बाजारामध्ये मी आहे आणि आपल्यासोबत अं, तिथे तुम्ही जे काही पाहू शकता दावा व्यापारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आधी थोडं आणखी जवळ आहे. तर काय सांगाल आता मागचे वीस दिवस झाला हा सगळा कुरेशी आणि अं, समाजाचा बंद सुरू आहे तुमच्या व्यवसायात काय परिणाम झाला एकूण काय अनुभव आहे आधी कसा व्यापार होता आता कसा झाला?
आधी बऱ्यापैकी चालत होता सर व्यापार. आमचं कसं व्यापार एवढंच आहे. आधी कसं दावे पेवे विकत होते माल विकत होता बाजार चालू होता. आता हे बाजार कसं खरेदी विक्री बंद झाल्यामुळे ना दावे पण विकत नाही धंदा पण होत नाही.
बर आता नॉर्मली हा आणि हे बाजार ज्यावेळेस फुल फ्लेजनी सुरू होता त्यावेळेस साधारण किती रुपयाची विक्री व्हायची
काही तर बाजार क्लिअर बंदच आहे. हा. बऱ्यापैकी होत होती चार पाच हजार रुपये. आता किती पाचशे सातशे रुपये धंदा आहे.
आणि गुंतवणूक मोठी असेल काय गुंतवणुकीचं गणित कसं आहे?
गुंतवणूक दोन तीन लाख रुपये गुंतवणूक आहे सर या मालाची.
बर आणि विक्री
विक्री काय नाही सध्या तर कसं बाजार बंद असल्यामुळे विक्री नाही काय नाही.
मग हे जे आंदोलन आहे कुरेशी समाजाच्या मागण्या आहेत, ह्याच्याकडे दावा व्यापारी म्हणून तुम्ही कसं बघताय?
हम्म.
मागण्या बरोबर आहेत का? लोकांना काय त्रास होऊन काय वाटतं
मागण्या बरोबर आहेत सर, जी पण आहे ते, कारण की त्यांचे पण कसं आता तिने जनावरे खरेदी घ्यायले तिने पण इथं असं गाड्या धराधरी हे ते म्हणल्यावर त्यांचे काय पैसे हे नाही वेस्ट हे नाही जाणार त्यांचे पण आपले त्यांचा पण व्यवसायच आहे.
हा हा बर नमस्कार काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. विष्णू धोंडेबा रसाळ, राहणार निवळी तालुका जिल्हा लातूर
बर तुम्ही दोऱ्या विकायचा व्यवसाय करताय बाजार बंद आहे संप सुरू आहे कुरेशी समाजाचा, काय काय परिणाम झाला आता
होय हा. आता परिणाम म्हणजे उपाशी मारायची बारी आली साहेब, पोटाला अनेक भाकर नाही भवानी नाही बाजार बंद झाल्यावर आम्ही काय करून खावण काय करावं?
बर हा हा हा
बाजार चालू असावे साहेब, समध्यासाठी आहे ती.
बाजार कशामुळे बंद झालाय काय माहित आहे का तुम्हाला?
आता कशामुळे व्हायला आता काय माहिती साहेब
जनावर विक्रीसाठी वगैरे त्रास दिला चाललाय म्हणून शेतकऱ्याची व्यापाऱ्याची काही त्याच्याबद्दल काय माहित आहे का?
ती काय माहिती नाही साहेब आमच्या पोटाचा प्रश्न आम्ही ब- मांडला.
पण बाजार बर, मला सांगा, बाजार सुरू असताना कशी परिस्थिती होती दारू ह्या दाव्याच्या विक्रीबद्दल
हम्म.
चांगली होती
चांगली होती तेव्हा हा चांगलं प- चाराने मिळत होते पोटाला खात
हा.
धंदा होत होता.
होत धंदा होत होता, विकत होत.
आता धंदा बंद झालेला आहे.
धंदा फारच बंद झालाय काय
आता धंदा चकच बंद आहे का
बंद आहे साहेब काही शंभरची पन्नासला मागवलेत.
येऊ काय हा येऊ काही मूर्खी.
बर
काही शंभरला एक तर आता पन्नासला द्या म्हणले, काही समोरच बसले तुमच्या बळ द्यावं लागलं का तर जनावरांचा धंदा बंद आहे शंभर शंभर कासरे जाते त्यांना.
बर बळही कावा बी लागायला आता काय करावं काहीतरी विकून खावं लागेल. हा.
बर आणि गुंतवणूक तर आहेच.
हा धंदा बंद असल्यामुळे कुठला धंदा चालला गेला आहे.
काय करावं आता?